सुरुवातीलाच बातमी आहे ला निना संदर्भातली. पुढच्या 3 महिन्यामध्ये ला निना विकसित होण्याची केवळ 55% इतकीच शक्यता आहे, अशी माहिती जागतिक हवामान संघटनेनं दिली आहे. याचा अर्थ ला निनामुळे तापमानामध्ये झालेली घसरण फार कमी दिवसांसाठी असेल आणि त्यामुळे पुढील वर्षी देखील लोकांना उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता कमीच आहे. अल निनो उष्णता वाढवते तर ली निना थंडी वाढवते आणि पाऊस आणत असते. मान्सूनची तटस्थ स्थिती यावर्षी मेपासून सुरू झाली आणि ती अजूनही सुरूच आहे. ला निना डिसेंबरमध्ये सक्रिय होण्याची अपेक्षा असली तरी देखील ती आतापर्यंत दिसलेली नाही, असं जागतिक हवामान संघटनेनं आपल्या अहवालात म्हटलंय. दरम्यान ला निनाबद्दल ज्यांना माहीत नाहीये त्यांना ला निना म्हणजे नेमकं काय आहे ते अतिशय थोडक्यामध्ये आपण आता समजून घेऊयात. तर ला निना काय आहे त्यावर एक नजर. ला निना पॅसिफिक महासागरामध्ये आढळणारा हवामानाचा नमुना आहे. ला निनामुळे विषुववृत्तीय पॅसिफिकमध्ये समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान हे थंड होत असतं. ज्या वर्षी ला निना कमकुवत होतं त्या वर्षी तीव्र उष्णता असते. ला निना ही अल निनोच्या उलट स्थिती आहे. तर ला निना दरम्यान पूर्वेकडील वारे अधिक मजबूत होत असतात. तर एकंदरीतच आपण ही संपूर्ण परिस्थिती समजावून घेण्याचा प्रयत्न केला. बरं, ला निनाबद्दल जाणून घेतल्यानंतर भारतावरती त्याचे नेमके काय परिणाम होतील हेही जाणून घेणार आहोत. तर ला निना कमकुवत झाल्यानं सर्वाधिक प्रभावित झालेल्या जगातील देशांमध्ये भारताचाही समावेश असेल. भारत हा विषुववृत्ताजवळ स्थित आहे. अशा स्थितीमध्ये ला निना कमकुवत झाल्यानं थंडी कमी होईल आणि मान्सूनही कमजोर होऊ शकतो. यासोबतच उन्हाळ्यात कमालीचं तापमानही दिसून येऊ शकतं. भारतामधील नैऋत्य मान्सून दरम्यान अतिवृष्टी सहसा ला निनाशी संबंधित असते आणि त्यामुळे ला निना कमकुवत झाल्यास त्याचा परिणाम हा उष्णता वाढीमध्ये जाणवू शकतो.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.